लोणावळ्याच्या भुशी डॅममध्ये काल मोठी दुर्घटना घडली. 5 जण वाहून गेले तरी देखील आज भुशी डॅमवर पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. आजही लोक धोकादायक ठिकाणी जात आहेत. विशेष म्हणजे लहान मुलांना घेऊन पालक देखील भुशी डॅमवरच्या धोकादायक ठिकाणी जात होते. एवढंच नव्हे तर ज्येष्ठ नागरिक ज्यांना धड चालताही येत नव्हतं अशा महिला देखील भुशी डॅमवर जाऊन नसतं ते धाडस करत होत्या. भुशी डॅमवर कालच दुर्घटना घडली आहे. लोकांनी यातून धडा घेतलेला नसल्याचं पाहायला मिळत आहे. आजही भुशी डॅमवर पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. भुशी डॅमवर दुर्घटना झाल्यानंतर देखील कोणीच यातून धडा घेतला नसल्याचं पाहायला मिळतंय, कारण आज भुशी डॅमवर लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिकांना घेऊन पर्यटक या ठिकाणी मोठ्या संख्येने दाखल झाल्याचे पाहायला मिळालं. मोठी गर्दी आज भुशी डॅमवर होती. विशेष म्हणजे लहान मुलांना घेऊन पालक भुशी डॅमवरच्या धोकादायक ठिकाणी जात आहेत. एवढंच नव्हे तर ज्येष्ठ नागरिक ज्यांना धड चालताही येत नव्हतं अशा महिलाही भुशी डॅमवर जाऊन नसतं धाडस करत होत्या. भुशी डॅमवर कालच दुर्घटना घडली आहे, मात्र यातून लोकांनी काहीच धडा घेतलेला नसल्याचं पाहायला मिळतंय.